राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक परफेक्ट स्त्री संबंध एका पुरुषाने आपल्या पत्नीशी कसा करावा ह्याच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला सांगतो. लय अज्ञान आहे, इतकं अज्ञान आहे की त्याला मापच नाही आणि लहानपणापासून ह्या विषयावर कोण बोलत नाही. सगळ्यात महत्त्वाचं जास्त त्याचं खाजगी आयुष्य असतं, त्याच्यामध्ये पण कोण लक्ष देत नाही. तो माणूस बाहेर बी काही सांगत नाही. बरं, बाहेर एखाद्या मित्राला विचारलं किंवा कोणाला विचारलं ना, त्याला त्याच्याबद्दल माहिती नाही, पण त्याची माहिती डॉक्टरांना प परफेक्ट असते. लाज असती, लाजपोटी लोक विचारत नाही. आजची जी घटना आहे ह्याच्यात आपल्याला आंघोळीत लघवी करायची, म्हणजे कसं सांगतो तुम्हाला की जे मला सांगायचे, जे तुम्हाला जाणून घ्यायचे हे तुम्ही जाणून घ्यायचं स्टोरीच्या माध्यमातून. असा विषय. रायबाग, त्यामुळे की रायबागमध्ये बस्तवाड या ठिकाणी घडलेली घटना आहे. राजाराम आलेकर, चाळीस वर्षाचा माणूस आहे. व्यवस्थित ऐकून घ्या काय विषय नेमका. <clears throat> हा जो राजाराम आलेकर आहे, बायको आहे. राजाराम आलेकर ही व्यक्ती थोडीशी अज्ञानी समजून चाला शरीर संबंधाच्या बाबतीत. आणि त्याची जी बायको आहे सुनेत्रा आलेकर, वय वर्ष पस्तीस, नवरा चाळीसचा, बायको पस्तीसची. तिथं साकीट जरी योग्य असलं तरी बाहेर दिवसभर जागल्यानंतर क कडी लावून बेडवर झोपल्यावर ह्यांचं आयुष्य सुखी नव्हतं. याचं कारण म्हणजे टायमिंग. ह्या नवऱ्याचं टायमिंग इतकं कमी होतं की ती बाई राहायची अतृप्त. तिची इच्छा पूर्ण नाही झाली होती, काय होणार आहे अतृप्त, असा विषय. <clears throat> गडी जरा गडबडीतला, गडी जरा घिसाडगाई म्हणतात बघा त्याला, म्हणजे कुठल्याही प्रकारचा फोरप्ले नाही. आज काय झाले तुम्हाला खरं सांगू का, आता मला स्टोरी मला जरा बोलून त्याचा आता काय होतंय, कुठेही गाई करा पण इथं गाई करू नका. तुमचे शरीर संबंध तीस पस्तीस मिनिटापर्यंत चालायचं अशी माझ्या मनापासून इच्छा आहे. सगळ्यांनी सुखी व्हावं. आणि सगळ्यात त्याचं कारण असं की हे जर कुठंतरी कमतरता आली, हे जर कमी झालं तर त्याच्यातून इतके भयानक प्रकारचे गुन्हे घडतात. आणि नेमकी तशीच विषय माझा जास्तीत जास्त प्रयत्न चालला लोकांच्यापर्यंत सखोल माहिती आणि सखोल ज्ञान पुरवण्यासाठी, जेणेकरून हे अशा प्रकारचा क्राईम समाजातला कमी होईल. लोक काय तुम्हाला कुणाला कुणाचं काही घेणं देणं पडलेलं नाही. आमका तमका मेला ना लफड्यातून ना लोक फक्त चिंगम कथा चघाळत्यात, तशी ती दोन तीन म महिने घटना चघाळणार, आनंद घेणार, घरी जाणार, भाकरी खाणार, झोपून जाणार. लोकांना काय नाही, मैतीला येणार, दावे येणार, जगाला दाखवायला मी किती माणुसकी आहे मला काही कोणाची कोणाला. आपापलं आयुष्य जनतेने आपापलं आयुष्य कसं व्यवस्थित राहील याचा प्रयत्न करायचा आहे. राजाराम आलेकर, सुनेत्रा आलेकर. ही सुनेत्रा आलेकर बाई दिफाडा, दिफाडा विषय वेगळा असतो, तुमच्या माझ्यात सांगतो. नाजूक कुडीची वेगळी, मध्यम वेगळी, बुटकी वेगळी, उंच वेगळी, दिफाड वेगळी. दिफाड हा असा प्रकार आहे की बाबा शरीर यष्टीच अशी, आपण त्याला काही दुहेरी हाडाची म्हणतात, की प्रत्येक अवयव उंच पोरा, अगदी पाच सव्वा पाच फुटाची बाई आणि ती साठ पासष्ट वजनाची बाई. आता तसं तिशी नंतर बी थोडं मुलं बिलं होऊन गेली ना, ऑपरेशन झालं ना, थोडं ओटीपोट सुटतं किंवा ही शरीर असणं बरोबर आहे, समजा निसर्गानुरूप आहे, त्याबद्दल वाद नाही. ती काय अशी कवळी किराळी नाही तवा सोळा सतराची काय करावं लय ही, तसं नाही. वयानुसार शरीर बदल होतो. पण ह्याचं काय, शरीर जे मागते त्या मनाचं काय, मन मन तर तिथं शांत राहिलं पाहिजे ना तिला. आणि तिने तिचा अधिकार येतो त्या स्त्रीचा, आपल्या नवऱ्याकडून परफेक्ट शरीर संबंधाची अपेक्षा ठेवणं, ह्याच्यात स्त्रीचं काय गैर आहे, चुकलं मला सांगा. त्याच्यासाठी जर एवढं खुनन मारामाऱ्या होत असेल, किती चुकीची गणित ही. मग आपापल्या नवऱ्याला कळायला नको का आपली बायको कशी समाधान राहील, ह्याच्यावर लक्ष द्या. ही जी <clears throat> Sunetra Alekar आहे, ही दोन चार मिनिटात होत असेल बाजूला. आता तिलाच म्हणजे हात शरीराचं टेम्परेचर वाढाय पाच मिनिटं लागत त्यात, काय असेल तिथून पुढचा विषय. हां, म्हणजे ती कसं होतं, चुकीचं गणित होतं ना. म्हणजे तेल तापायच्या आधी हा भजी सोडून भजी काढून मोकळ्याचा कच्चं भजं काढून विषय संपला. तेल तापल्यावर काही काहीच नाही, झोपले नव्हते दोन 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 तास त्या बाईला. मग हे जनतेने जाणलं पाहिजे. हा हा नुसता पाटकून जाऊन साडी वर करण्याचा विषय अजिबात नाही. त्याच्यामुळं या शरीर संबंधामध्ये आता काय झाले तुम्हाला खरं सांगतो, देवाने स्त्री देह आणि पुरुष देह असे दोन देह बनवले, पण हे देह बनवताना कुठंतरी पुरुषावर अन्याय केला असं मला आतून वाटतं, तुम्हाला खरं सांगतो. हा, कारण पुरुषाच्या संबंध करण्याला लिमिट ठेवलेत. हा, ती काही मरण का, एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, तिसऱ्या वेळेत तर ती फार अटॅक घेऊन मरण महाराज, ती हपकत बाजूला पण त्याला मोठ्या जायला सवड राहत नाही, म्हणजे इतकं ती गळठून जाते. ही न स्त्री न संपणारी वाटी, हा ती वाट सुरू दमन पण वाट दमती का, तसा विषय. जुन्या माणसं थोडं ऐकून घ्या, तुमचा फायदा होईल. काय होतं ह्या घटनेमध्ये, ही बाई राहायची अतृप्त, कवर थांबन तीस पस्तीस व सॉरी पस्तीस वय झालेलं तिचं. मग तिने असा मनात निर्णय घेतला आणि पोरं पाचवी सहावीला गेली. आणि मी माझं कायम सांगणं की तीस ते चाळीस जपा भाऊ, जरा लक्ष द्या भाऊ घरी जरा. हां, बाहेर मित्र पार्ट्या, बायकोशी खोटं बोलणे आणि दारू पिणे, ही ही ल लपडी ग पुरुषाची बऱ्यापैकी चालू असतात. बायकोला तो येतो नाही असं नाही, पण ती वळवळ अशी त्याची काय थांबत नाही आतून. आणि मित्र असतातच, आज तुझा खर्च आज माझा खर्च. आणि त्याला असं वाटतं आता लग्न झालंय, लग्न होऊन पोरं शाळेत जायला लागली, आता आपला प्रपंच होऊन चुकला, अत्यंत चुकीचं आहे हे. हां, मग लग्न करूच नका, हा असा विषय. हे विषय आता कसं आहे, आपापली इस्टेट सांभाळणं, बांध सांभाळणं जसं गरजेचं आहे, तसं आपापली बायको सांभाळणं सुद्धा पुढच्या काळात गरजेचं आहे. हा, याचं गांभीर्य ओळखा.
ते पस्तीसाव्या वर्षी त्या बायला वाटलं हवा की याच्याच्याने काय होऊ शकत नाही, आता हे चार पाच मिनटाचंच कामाचं आहे, मग आपण काहीतरी वेगळा मार्ग, तू आपलं तूप लोणी असं बोटाने सरळ बोटाने निघत नाही, तर बोट थोडं वाकडं करायला काय हरकत आहे, असं तिला वाटलं. निसर्ग आहे. तिने आता ह्याचा चौदा पंधरा एकर जमीन आहे, कापसासारखं पीक आहे, पैसेवाला आहे, पण बायको आपली अतृप्त अतृप्त राहतीया याचं याला डोक्यातच नाही. यांनी काय डोकं लावलं, पैशाच्या नादात गडी हा जो राजाराम येतो, चार पैसे भांडवल जवळ असले की बाहेरचा गडी बोलावला जातो कशाला, मजूर असन, औषध मारणं असन, फवारणी पंप आहे. आता आमच्याकडे चाळीस रुपये पंप झाला आहे, तुमच्याकडे कसा आहे सांगा कमेंटमध्ये बुवा. ते एक चांगला धंदा आहे, दहा पंप मारले की चारशे रुपये, दहा पंप दोन तीन तासातसुद्धा मा मारू शकतो ग गडी, असा विषय. पण मानक्याचा पार कुत्रा लागतो बा, दहा पाच वर्ष जर केलं, औषधाचा अंश पण काय अंशी शरीरात, म्हणजे कष्ट बाखर सुखाची नाही ही, कुठेही जा कुठल्या क्षेत्रात पैसा इतका सहजासहजी मिळत नाही, अशी परिस्थिती. त्या राजारामच्या शेतात एक गडी येत होता, त्याचं नाव गणेश कदम, वय वर्ष चौतीस. त्याला बी गरीब बायको आहे, पोरं आहे सगळे. पण लोकांचं कसं असतं, काहींना ही संबंधाची भावना, स्त्रीची इच्छाशक्ती जास्त असते आणि त्याच्यात त्यात बदल करायचा म्हणला तर लईच खास म्हणतात. मग आयला रोजच बायको बायको म्हणजे हात असा केला तरी हाताला लागणारं भांडं असं लोक समजतात. मग बाहेर कुठं तोंड मारताय मिळते का, ह्याच्यामुळं सगळी लपडी होतात. तुम्हाला सांगतो, गडी काय नाही म्हणत नाही कुठं, येऊ द्या, पण बाईला कळलं पाहिजे. बाई आध्यात्मिक असन, चांगल्या संस्काराची असन, आईबापाचं नाव काढणारी असन तर ती वा वा म्हणजे वेगळ्या वाटेला जात नाही. पण तिने सगळ्यालाच कोलून दिलं असन ना, आणि तिची मानसिकता अशी असन की मजा ही मजा, फरक मजा ही मजा होती आणि तिची सजा बी होती. हा असा विषय ती ज्या त्याच्या मना आहे बाबा. आता ही संविधानानुसार सगळ्याला अधिकार आहे की तुम्ही कपडे घालून फिरायचं का अर्ध कपड्यात फिरायचं, फक्त त्या चड्डीवर, का अखंड साडी घालायची का बोंगळत फिरायचं, जे त्याच्या मनाचा विषय, त्याला म्हणतात आचार स्वातंत्र्य. असू द्या. या घटनेमध्ये त्या गाड्याला तिने बोलायला लागली, जेवण आणू का पाणी आणू का, ओळख करून घेतली. बाई हसून स्माईल आणि एवढी दिफाड बाई अशी टवटवीत बाई बघितली. अहो अरे म्हणला ससा एवढा मोठा खतरनाक ससा गावलाय गुबगुबीत, पण एवढा अंगाखाली आला तर लय भारी काम होईल म्हणला. आता ह्या बाईच्या मनात तिचे, याच्या मनात तिचे. मग म्हणला नंबर द्या असं तसं, त्यांना कधी फोन नसतो, द्या नंबर. हाय हॅलो चालू झालं फोन नंबरवर. म्हणला कुठे आज काम करताय, बरे काय नाही आलं तर तुमचं, ती म्हणले आलं तर तुमचं तुमचं ध्यान झालं म्हणून केला बा फोन. ह्याला मा मी तर लय भाग्यवान, मला माझं ध्यान होतंय म्हणल्यावर. म्हणले तसं काय नाही, काय नसतं हो जन्मात, म्हणले चार दिवस हाय ते सुखाने जगायचं आणि मरून जायचं. ही लॉजिक देते त्याला बरं का, बरं असं जगण्याचं.
म्हणला तुम मला कधी कधी असं वाटतं तुम्ही बोलता लय चांगलं, अशा गप्पा मारात निवात, पण बोलता येत नाही हो. तर म्हणला तलवार तर म्हणलं की ताक भात, वळायला ओळखायला टाईम लागत नाही लोकांना. हा जो बाईनी जो जाळं फेकलं होतं त्याच्यामध्ये ही अलगद गावलं, लगेच गावलं त्याला, म्हणजे अजिबात आडएडच नाही घेतलं कुठं. आणि निवांत आता मला म्हणले तू स्कूटी चालवता येते काय तर निमत निमित्ताने ते शेजारच्या गावात तिथं या, आपण भेटू लॉजवर, निवांत गप्पा मारू. आता ही पाचशे रुपये रोज कमावणार, पण याला कसं आता अशा ह्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार अजिबात नसतो. कारण कसं आहे, गरीब गरीबम न भयम न लज्जम असा एक प्रकार असतो. म्हणजे कसं आहे, गरीबाला आहे ना ए हाना मारा बा काही करा, तुम्ही लय मोठे आहेत ना तुमच्या घरचे, काही करा, आपल्याकडे पैसा नाही बा, तुरुंगात ठेवायचा ठेवा बा तुरुंगात, असं असतं. ज्याच्याकडं काहीच नाही ना त्याचं काहीच जात नाही, असा विषय. शिव कदम म्हणला येतो बा तिथं. गेले लॉजवर. लॉजवर गेल्यावर तो मला सांगतो एखाद्या दोन गाड्यांची कशी टक्कर व्हावी आणि असा भयंकर आवाज निघावा, खतरनाक बिडली बाई त्या गाड्याला. आणि ती ती काय मागं सरते काय. हा जो प्रियकर आहे, प्रियकर नाही ठोकेकर गणेश कदम यांनी असला खतरनाक कार्यक्रम करा, उईत फोरपली. बरं पन्नास रन करून थांबला नाही तो, पन्नास रन झाले की परत स्ट्राईक घेतली, परत पन्नास आणले, शंभर रन झाले. हा म्हणला अजून एखादा पन्नास आणू का, म्हणली तुम्ही म्हणताल तसं, तुझ्यासाठी काय पण. यांनी झाला त्रास गेला, थोडं कभार दुखायला लागलं, डोकं हपका लागला गडी, पार श्वासोश्वास मला आता मरतोय काय नको बाबा, पुढल्या शॉटला जिवंत राहिलं पाहिजे म्हणून दीडशे रनावर बागावलं त्याने. तीन इनिंग तर खेळला बा तो. म्हणला बास. ती म्हणली लका काय गडी तू, माझ्या नवऱ्याने माझ्या आयुष्यात मला असं सुख नाही दिलं. कारण टायमिंग इन्क्रीज होतं ना, मग इन्क्रीज म्हणजे एक मिनटापासून असा सगळा एवढा दावा करायचे म्हणलं कसोटी क्रिकेट आहे ना ते खेळलं पाहिजे. आता ट्वेंटी ट्वेंटी खेळून ते तो उपयोग नाही, ट्वेंटी ट्वेंटीवाल्यांच्या बायका पळून गेल्या बऱ्याच जणांच्या. हा काय निगटच पड देऊन टाकलं, नको आम्हाला ते कसोटी क्रिकेटला महत्व आहे. आणि आणि तुम्ही क्रिकेटचे जाणकार असाल, रसिक असाल, त्यांना विचारा, खरी क्रि खरं क्रिकेट आणि खरा खेळ कसोटीचे. हा म्हणजे पार तुमचं पोटेन्शियल, तुमचं जे आत्म कलागुण आहे ना, तर हा टिकून दाखव, का वेगवेगळ्या प्रकार टिकून दाखव, खेळून दाखव, दमानी सायलान्स आणि न्यार घ्या, लक्षात ठेवा. आता एवढं झालंय, विषय असा झालाय की अशा संबंधाची आता ती तृप्त झाली. प्रॉब्लेम मेन असा आहे की तृप्त होण्याची जे टायमिंग आहे हे पुरुषांचं कमी आहे आणि स्त्रियांचं जास्त आहे ना. हे लफड्याचा हा खरा मुद्दा आहे. मग त्या टायमापर्यंत पुरुषांनी जाणं गरजेचं आहे.
ही रेस आहे, ह्या रेसमध्ये ससा हो बनवून उपयोग नाही तर कासवच बनलं पाहिजे. आधी स्त्री तृप्त झाली पाहिजे, नंतर पुरुष तृप्त झाला पाहिजे. ही साधं समीकरण जर पाळलं प्रत्येकाचं आयुष्य सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. माझी तळमळ काय साठी चालली, लोकांना नॉलेजच नाही, माहितीच नाही. दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला सांगतो, ह्या घटनेमध्ये हे संबंध इतके खतरनाक चालू झाले, बाहेरच चालू झाले की त्याचा पार बोफाटा झाला. आता बघणारे चार तोंड असतात, तुम्हाला दोन डोळ्यांनी बघितले की दोन हजार डोळ्यांच्या पर्यंत तोंडावाटे जात. हा, ही काय असले संबंध लपवून राहत नाहीत. अमका तमक्याची बायकून तमका तमका हाय बा तिथं हाय, ह्याच्यापर्यंत आला हा विषय. आता दु पोरं पाचवी सहावीला आणि ह्या राजराम आले करता असला टेन्शनमध्ये आला, हे म्हणला हायला अवघड झालं बुवा आता. आणि मग मित्र सांगणार जर येड्या बोड्याचा असेल तर ते त्याला चुकीचं सांगणार, खरं सांगणार नाही. आड म्हणला हर दर्द की एक दवा आहे, काय घे बाटली दोनशेची, एकशे चाळीस रुपयाला वन शॉपला आणि डाब्यावर दोनशे. तू ये, तू रिलॅक्स हो, तू शांत हो, तू दुःखाचा विचार कर, निर्णय कर आणि मला बी सांग. एक वाटून गेल्या मित्रांनी फार ही कस काटून पिऊन यायला लागलं घरी. पिणं म्हणजे असा विषय फक्त दोन तीन तास आहे, ह्या समस्यांपासून माणूस लांब जातो. आणि दोन तीन तासांनी ती एकदा उतारली, कर्ज तेवढ्याचे, प्रॉब्लेम त्याचे, काही नाही, उलटं थोडंसं लिव्हर आणि थोडंसं किडनी डॅमेज करून गेली बुवा आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोनशे घालून गेली, चारशे मित्राच्या फोकाट म्हणजे पाचशेची नोट गेली आज. सोपं नाही आजच्या दुष्काळाच्या का काळात पाचशे जाणं म्हणजे ही लोकांना कळत नाही. तुले बारीन तुले काय कोण कोणाचं काय खरं नाही. हे लागलं पिऊन यायला, पिऊन यायला ते बायको ते विषय काढायचा, ते हायपर असतं तुम्हाला माहिती आहे. रांड आमकं तमकं शिवीगाळ चालू त्या बायकोला. मग आता ही कसं आहे, तिच्या डोक्यात आधीच उतारला होता, हिने अजून त्याच्यात त्याच बरं पडली, तिच्या मनामध्ये याच्याविषयी तिरस्कार तयार झाला. बघा निसर्ग कसा आहे, ध्यानात ठेवा, काय करायचं काय नाही हे चालवायचं कधी पण. तिरस्कार तयार झाला आणि म्हणला बंद, तुझं बाहेर निघणं बंद, तू कुठल्या लॉजवर जाते हे मी तुला सांगतो. हा मी सी सी टी व्ही बघून आलोय, मी असं केलं तसं केलं. आता बाया बामटीस, पण हे संबंध चांगले सहा सात महिने चालल्या झाले. बोबाट काय असं उगाच एक दोनदा केल्या बोबाट होत नाही, सहा सात महिने चालल्यावर त्याच्यामुळे तो बोबाटा झाला. ज्याच्यावर डाऊट होता ते काम करतं त्या गावातच यायचं बंद झालं बा, ते दुसऱ्या गावात काम करायला म्हणजे नको बा आणते ना आपल्याला. हा म्हणजे कबुतर गावलं, पण कबुतरापोटी आपलं नाही, कबुतरा म्हणजे पाकड कापले गावात ती गाभारला जरा तो. पण तो वेट अँड वॉचमध्ये होता, कसा सामान काय म्हणते, आपली कबूतर काय म्हणते, तिच्या ऑर्डरची वाट बघत होता, कारण त्याला बी चटक लागली तिची, देह आहे ते. आता विषय असा झाला की त्याच्या बंदी घालून टाकली. पंधरा वीस पंचवीस दिवस झालं विषयच नाही. बाई इतकी टेम्पररी हल्ली की म्हणली याचा काटा काढल्याशिवाय नवऱ्याचा मला तो भेटणार नाही.
त्या जो प्रियकर आहे गणेश कदम, त्याला म्हणले घरी ये. आणि तारीख उजाडली पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, घरी येतो संध्याकाळी ये, आठ नंतर ये. पोरं झोपावली होती, एक पोरं दुसरीकडे पाठवलेलं होतं. शे पिऊन आलाच बा. त्याच्या आधी प्रियकर येऊन बसला होता बघा. हा आल्यानंतर तो घरात जसा आला राजाराम तसं ही शिवेगाळाला त्यांनी सुरुवात केली की हिने त्या प्रियकरांनी त्याला अशी बुकलाय सुरुवात केली. आता पियालेला माणूस एवढा गदाळा असतो, गदाळ म्हणजे कसा फक्त डोक्यात आणि तोंडात गदाळा असतो, मारून टाकीन फाडून टाकीन, पण जी पावर असते शरीरातली त्याची ऑलरेडी कमी झाली असते का, मेंदू बॅलन्स धरत नाही, हलवाडतं ती, डा खाल्लं तरी पडतं का, एवढं प्यायचं ते सोपं नाही. ते पडलं खाली, त्याची ताकद कमी होती. ह्या दोघांनी त्याला लाख बुक्क्यांनी मारहाण केली चालू. हा बाहेर मोठा गोटा होता, त्याच्यावर ते आंघोळ बिंघोळ करायचे बघा. आता समजा बाया भांडे जरी घासत असल्या बाहेर पटांगणात तरी असं डोंगान टेकून बसतात बा, त्या भांडे घासतात. टेकणाचा दगड होता एक असा सापाट, यांनी लगेच हिने खुणावलं त्या सुनेत्रानी ठोक्याला, आण दगड, तुला काय करायचं, आण दगड, याचा कार्यक्रमच करू आज, हा मी तुझीच आहे. ही याला कळायला पाहिजे, याच्या ह्या टोक्याच्या घरी पोरं आहेत सोन्यासारखी, बायको आहे, पाचशे रुपयाचा पंप मारला, मग घरी जाऊन काहीतरी फळं काहीतरी श्रीखंड घे जा की शंभर रुपयाचं तू, ती पोरं ताटात बसव, त्यांच्याबरोबर दोन कास खा. श्रीखंड खाण्यात पोराच्या तुळ्याची मजा आहे ना, ते त्यासारखं जग जगात सुख नाही. इकडं तिकडं बघ, पोरं जर नसत्याल तर एखादा तुकडा आपल्या बायकोला बरोबर. ही दिलं सोडून यांनी पकडली ती बाई, ते बाई पाटी बाई म्हणते याला मार, आणि ही चला ना बावळट. अशी लय समाजात तुम्हाला सांगतो, ह्या भिकार चोट अवलादी बदलल्या पाहिजे तुम्हाला सांगतो. हे बदललं पाहिजे, तुम्ही करताय काय आणि जगताय काय. त्याने उच्याला दगड घातला बा त्या डोक्यात, एकदा नाही दोनदा. तुम्ही कधी ॲक्शनमध्ये मेंदू बघितला का बाहेर पडलेला? पांढरा पांढरा शितोडा असतात, आळंबी काजूचा आकार कसा असतो तशा आळ्यासारख्या आळ्या असतात सगळ्या त्या पांढऱ्या. ठिसरा ठिसरा झाला, चेपलं ते टरबजवानी फुटलं मुंडकं त्याचं, थरथर थर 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 कापलं त्याचा हातपाय गार झाला. ते कशामुळे घडतंय? फक्त त्या नवऱ्याला कळलं नाही की बार बायको तृप्त होल्या झाल्यानंतर आपण तृप्त व्हावं, हे झालं नाही. हे टेक्निक आहे ध्यानात ठेवा. हे ज्यांना कळलं नाही त्यांचं वाट त्यांचा कधी कार्यक्रम मला बी सांगता येणार नाही. हा कवर बाया गप असते ना, असा बी विषय. हे खून मारामाऱ्या जे होते ना याला हे जबाबदारी. हा आणि मग ती मेलं. आता मग यांना जाणीव झाली की हायला आपल्या हातून खून झाला आहे, कारण माणूस आहे ना, म्हणजे शेण थोडंच खातो, अन्नच खातो ना आपण, तो गुतलोय. मग ते दिसतं, पोलीस दिसतं, फाशी दिसती, जेल दिसतं, दुनियादारी काय होईल ते पुढं, पण झाला झाला आता. मग आता काय करायचं, पोतं आणलं, पोत्यात त्याला भरला, बकरू टाकले, पालथा टाकला त्या गाडीवर, टी व्हीची गाडी हे चालवायला बाया मागं बसली, नवरा झोपावला पालथा असला लोंब काळता. त्या ठिकाणवरून ते अंकली सॉरी त्या ठिकाणावरून ते कृष्णा नदी आणि कृष्णा नदीच्या न बोवाची सौदती हे जे गाव आहे त्या गावात गेले. कृष्णा नदी ती बॉडी टाकून दिली. पोतं झालं. दुसरा दिवस तिसऱ्या दिवशी पोतं आलं वर, बॉडी टाकली या पाच फेब्रुवारीच्या रात्री आलं पोतं. लोकांनी बघितलं पोलीस स्टेशन आलं आहे तिथं, रायबाग पोलीस स्टेशनचे पोलिसांचं पथक आलं, त्यांनी बॉडी ताब्यात घेतली. त्या बॉडी त्याची ती ओळखपत्र ओळख पटवण्यासाठी त्यांनी चोवीस तासात म्हणजे काही मोबाईल माहितीच्या आधारे बरोबर ट्रेस लावला, तिथपर्यंत गेले. आता काय पाच सात किलोमीटरला लांबच जायचं होतं त्यांना. सगळ्यांचे जबाब घ्यायला सुरुवात केली, कोणाचा जबाब काय, कोणाचा जबाब काय. जबाबमधून पोलिसांना बरंच अंशी कळतं. ही बायाची वागणूक थोडी ही वाटली. गावात थोडं चर्चा केली, म्हणले ले बांधणं चालली होती. शेजाऱ्या पाजाऱ्यांनी तर डायरेक्टच खाली टाकून पेट्रोल टाकून पेटवून दिलं. अहो मारण्याची बांधणं तुम्हाला काय सांगायची, ही ती लफड्याची बाई ती आहे ना त्या गणेश कदम. माझं काय कुठं साहेब ना, आपण काय कोठे हेलपाट मारणार नाही, पण कसं आहे कायद्याचा मी फार मान करणारा माणूस आहे. शेजाऱ्यांचं वक्तव्य हे असंच आहे बघा. ती चांगलं होतं, ती बाई बा वागणुकीला बेकार हो जरा, तिने ती लफडा ठेवला त्या कदम बरोबर आणि त्यांची बांधणं व्हायची. हा यांचंच हे दोघं, दुसरं कोण नाही बा यांचं काय ते परफेक्ट उत्तर शेजाऱ्याकडून कार्यक्रमच ओके. पोलिसांनी दोघं उचलली पालखी नेली बा तिथं. तर पालखी नाही म्हणलं पाहिजे त्यांना, त्याला अटक केलं बा असं म्हणू आपण, अटक केलं नेलं. आणि ती बॉडी आहे ती अंकली या ठिकाणचं आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी पी एमला पाठवली, तिथून आली. त्याचं ते आता भाऊ बावकी बावकी तेवढं काम लय भारी करते राव. माणूस जिते तवर त्याला सुखाने जगून देणार, पण ती काय एकदा मेलं अशी काय काय करते, कोण बिगर चपलाचं मडेला हात धरते, कोण जुगाड पेटवतंय, कोण सुतळ्या बांधितंय, कोण लाकड रचितंय, तेव्हा त्याचा जाळ करते तेव्हा सुटले बाबा म्हणले आता हे ओके झालं, आताही माघार येत नसता बा. याचं नाव बावकी झालं. तिथून तिथून ते पिटून पिटून सगळी राख झाली त्याची सगळं. दोघा जणांनी खुनाचा गुन्हा कबूलही केला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कबूल केला. आणि हा गुन्ह्याच्या आधारे त्यांच्या आता सगळे पुरावा म्हणजे खुनाचा तर आहेच, पण पुरावा नष्ट करण्याचं पण कलम लागलं, हे सुटत नाही तुम्हाला सांगतो. आता यांचा करेक्ट कार्यक्रम होणार कोर्टात. हा न्यायदेवता त्यांना न्याय देईल. आता चौदा वर्ष, आता फाशी काय कोणाला होत नाही. आता ती कोर्टात त्या फाशीच्या प्रोसेसमध्ये दिलेले रिअरेस्ट ऑफ the rear या केसमध्येच फाशी होऊ शकते. पण जन्मठेप लागली, सश्रम कारावास जरी लागला तरी तो चौदावरून वीस वर्षावर गेला, ही एक जमेची बाजू आहे. वीस वर्ष आता मानले तीस आणि वीस पन्नास, पन्नास वर्षी ती जर बाहेर आली, तिने कितीही भारीतला पावडर लावला आणि कितीही भारीतला मेकअप केला तरी पन्नास वर्षाच्या स्त्रीला परत अनैतिक संबंध ठेवणार नाही असं मला वाटतं बा. तसं काय सांगता, एखादा सोळा सतराच शिंगरू गावा बसले त्याला, बेकार दुनिया निघाली. याच्यातून तुम्ही एक बोध घ्या दादा हो, की ब फक्त काही होऊन द्या, आपल्या स्त्री सुखी राहीन घरातली याचा प्रयत्न करा. आणि ही फक्त पाच मिनिटात उरकणारी वस्तू नाही, हे लक्षात ठेवा. अखंड माता माऊल्यांचे तुम्हाला आशीर्वाद मिळते आणि मला सुद्धा मिळते. रामकृष्ण हरी माऊली.